मित्रांनो, ज्यांना ज्यांना तुम्ही निवडून दिले ते तुमच्या मतदारसंघात प्रचाराला आले की तुम्ही फक्त तुम्ही काय काय केलं हे त्यांना विचारत चला आणि जे नवीन लोक उभे राहणार आहेत त्यांना तुम्ही काय काय करणार आहात ते विचारत चला. आणि जसं तुम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर कोणतंही काम असेल तर ते तुम्हाला सांगतात की तुमचं काय म्हणणं आहे ते लेखी मांडा, कागदावरती द्या. तसं प्रत्येक उमेदवाराकडून तुम्ही त्यांनी काय केलं हे पण कागदावर घ्या आणि तो जे काय जाहीरनामा वचननामा म्हणणार आहे, मी कामं करणार आहे, काय करणार आहे, ते सुद्धा तुम्ही कागदावर अगदी 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती लिहून घेतलं पाहिजे, जेणेकरून ती व्यक्ती जे काय तुम्हाला आश्वासन देते, वचन देते या प्रॉमिस देते या, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी ते बांधील असलं पाहिजे. उदाहरणार्थ, जिथं जेव्हा लोक गावागावात मतदानासाठी जात आहेत, मराठा तरुण, धनगर तरुण जागोजागी पुढाऱ्यांना प्रश्न विचारून जाम करतायत आणि म्हणून तो प्रश्न आता मार्गी लागण्याच्या मार्गावरती आहे. असंच सगळ्या गावांमध्ये पोरांनी पुढाऱ्यांना प्रश्न लेखी विचारले पाहिजेत. ही एक नवीन संस्कृती आपण तयार केली पाहिजे.